नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर मी Palak bhaji करणार नाही. तर चला आपण बघूया काय काय साहित्य लागते त्याला. तर मी पालक घेतलेले आहे, इथं चण्याचं पीठ घेतलं आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे, हळद घेतली, जिरं घेतलं, तर लसूण घेतला आहे, हिरवी मिरची घेतल्या, सोडा खायचा सोडा थोडा घेतला आहे आणि कोथिंबीर घेतल्या. आता मी खलबत्त्यात मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरं जरा ठेचून घेणारी नाही. आता हे सगळं ठेचून घेतलेलं आहे. तर मी पालक भाजीत ही सगळी मिरची, लसूण कुटलेलं टाकत्या, त्यात पीठ टाकत्या, हळद, मीठ सगळं टाकत्या. आता मिक्स करून घेत्या. आता मी कढई ठेवल्या, आता ह्यात तेल वतती आणि तेल कडूस तर भज्याचं पीठ सगळं कालवून घेऊया. आता मी एक चमचा हळद टाकत्या. आता मी तांदळाचं पीठ टाकून घेत्या. एक अर्धा चमचा खायचा सोडा टाकत्या. चण्याचं पीठ पण टाकून घेते आता यात. आता सगळं कालवून घेते. आता आपलं पीठ कालवून झालेलं आहे, तर आपण चवीपुरतं त्यात मीठ घालून घेऊया. आता आपलं तेल तापलेलं आहे, तर आता भजी सोडून घेऊया मंद गॅसवर. तर लय फास्ट गॅस केला म्हणजे करपण्याची शक्यता असते. आता मी भजी कढईमध्ये टाकायला आल्या. आता ही आपण तळून घेऊया. आता ही चांगलं बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे, तर आपल्याला फास्ट गॅस करायचा नाही. तर आता आपण याला जरा पलटी करून घेऊया. आता भज्याचा असा कलर झाल्यानंतर आपण काढून घ्यायचं आहे. तर जास्त करपावले तर जास्त म्हणजे कडवाटपणा लागतो आपल्याला. आता आपलं कुरकुरीत Palak bhaji तयार आहे. तर या सर्वांनी खायला आणि तुम्ही बी करून बघा, खाऊन बघा तिची टेस्ट कशी आहे आणि कमेंटमध्ये सांगा.